हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा आपल्या छानशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पंचकोनीपासून अशी सुंदर अशी डिझाईन ला स्टाफ सुरुवात करणार आहोत. काठापासून डिझाईन बनवणार आहोत काठ लावून, आणि मस्त अशी डिझाईन सुंदर अशी बॅकनेकला आपण करून घेणार आहोत. तर कशा पद्धतीने ही डिझाईन बनवणार आहे ते आधी पहा. तर हे पहा, मी पंचकोनी गळा कट करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मी याचा main fabric main blouse piece खाली अंथरून घेतले आणि त्याच्यानंतर वरती आपण अस्तर ठेवायचे आणि व्यवस्थित आपल्याला पाव इंच सोडून आहे ना टिप मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ना आपलं खालचं ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने. तर आता काय करायचं आहे आपल्याला पूर्ण कट मारून घ्यायचे, जेणेकरून आपले बरोबर असे कोन येतील आणि हे तीन जे कोन असतात ना त्याला मारायचेच मारायचे कट, कारण आपल्याला मग कट मारले तर मग व्यवस्थित असं ग गळा पलटी होतो. तर इथं पहा कमराच्या साईडने पण मी ड टिप मारून गेली. आता आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे पूर्ण गळा. आणि आता त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला वरतून दाब टीप द्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने खालचा हात अस्तरवरती दिसलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित अशी दाबटीप मारून घ्यायची आहे आपल्याला. आणि अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. हे पहा आता कोणावर सुई टा टाकलेली मी, एकदम कोणावर सुई घालायची आपल्याला दाबटीप देताना, जेणेकरून कोण व्यवस्थित अशी येतात ते तिन्ही पण. आणि इथं खाली पण दाबटीप मारून द्यायची आहे कमरेला पण अशा पद्धतीने. तर आता दाबटीप मारून झालेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला सगळ्या साईडकून मुंडा आणि फिटिंगच्या साईडकून आपल्याला व्यवस्थित असा अस्तर जॉईंट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण गळा चं पॅटर्न बनवताना कुठेही इकडं तिकडं सटकणार नाही याची काळजी घ्यायची. इथं पहा अशा पद्धतीने आता पूर्ण जे एक्स्ट्राचं ब्लाऊज पीस असतं ना ते खालचं आपल्याला पूर्ण कट करून घ्यायचं आहे अस्तरच्या बरोबरीने. हे पहा अशा पद्धतीने आता कट करून झाल्याच्यानंतर आपल्याला पहिलं काय करायचं आहे, मेन टक्स देऊन घ्यायचे आहेत. अगोदर टक्स दिल्याने काय होतं मग आपल्याला कोणताही पॅटर्न बनवायचा असेल तर सोपा जातो आणि फिनिशिंगमध्ये येतो, कारण नंतर टक्स दिल्याच्या नंतर ते टक्स वरती दिसले नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आपल्याला डिझाईनच्या वरती. तर इथं पहा साडेचार साडेचार इंचवर मी मध्ये काढून साडेचार साडेचार इंचवर रुंदी घेतलेली आहे आणि चार इंच इंच चार इंच उंची घेतलेली आहे आणि टक्स मी दोन्ही पण साईडनी देऊन घेणार आहे. टक्सला कधी पण डबल टिप द्यायची, जेणेकरून फिटिंगला टक्स उसवणार नाहीत फिटिंग झाल्यावर. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण आपल्याला हे करून घ्यायचं आहे.
हे पहा अशा पद्धतीने. आता मला पहिले नॉट हे करून घ्यायचे, लावून घ्यायचे. तर कधीही अगोदर नॉट लावून घ्यायचे, जेणेकरून वरतून लेस लावतो ना आपण तर कधीही कुठेही लेसची टीप दिसणार नाही वरती. तिथं पहा आता लॉट लाव नॉट लावून घेतले मी, लटकन पण करून घेतले त्याला, ट्रिपलचे तीन तीन कोन करून घेतलेले आहेत लटकन. तर लटकन कसे बनवायचे याचे पण आपण सेपरेट शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगत असतो, फुल व्हिडिओ पण टाकलेले आहेत एक दोन, तर तुम्ही नक्की जाऊन पहा आपल्या चॅनलवरती jyoti survase fashion designer Marathi. तर हे पहा अशा पद्धतीने आता आपल्याला लेस आहे ना एका साईडने व्यवस्थित अशी लावून घ्यायची. लेस आपल्याला पूर्ण जे कोन आहेत ना, लेस आपल्याला पूर्ण कोन दोन समोरासमोर जे कोन असतात आपले त्याच कोनापर्यंत लेस आपल्याला लावायचे आहे आणि तिथून आपल्याला पूर्ण परत लेसला डीप डबल टिप देण्याची मस्त अशी फिनिशिंग द्यायची आहे. डबल टिप देऊन घ्यायची आहे हे पहा अशा पद्धतीने. आता कट करून घ्यायची आपल्याला, कारण की ते कट केलेलं खालती आपलं ते काटामध्ये जाणार आहे. तुम्ही थंबनेलवर पाहिलंच असेल की मी कशा पद्धतीने डिझाईन बनवली. तर तिथं पहा आता काय करायचे, परत आपल्याला तसं सेम लेस लावून घ्यायची आहे अर्ध्यापर्यंत, ते कोनापर्यंत. तर आता अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण लेस लावून घ्यायची. इथं पहा आता काय करायचं आपल्याला पूर्ण हे करून घ्यायचे. हे पहा डबल टिप दिलेली आहे, दाब टिप. कधीही लेसला दाब टिप द्यायची जेणेकरून निघणार नाही याची काळजी घ्यायची. हे बघा एक्स्ट्राचं आहे ना कट करून घेतलं मी. आता काय करायचं आपल्याला काठ घ्यायचे. आता हे आपले काठ मोजून घ्यायचे अगोदर. कधी कधी कोणाकोणाला ब्लाऊज पीसला काठ क खूप छोटे येतात, तर मग काठ कमी जर पडले तर ही डिझाईन आपण नाही बनवू शकत. तर मग आणि काठ मोजून घ्यायचे पूर्ण एका साईडचे जे दोन्ही साईडने काठ येते ते एका साईडने आपण भाईला वापरतो आणि एका साईडचे जे काठ येतात ना ते आपल्याला असे घ्यायचे आहेत. आणि ह्याची ना खूप जास्त रुंदी घ्यायची नाही आहे काटाची, जितकी आपल्याला मेन एकदम मध्ये काढूनच मध्येचा डिझाईन घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने मी अशी दुमडून घेणार आहे. आणि जे आपण गुंड दोन कोन होते ना त्या कोनाला आपल्याला खालून लेस लावायची आणि वरती आपल्याला मुंड्यापर्यंत पूर्ण काठ लावून घ्यायचे. तर इथं पहा आता काय करायचं आपल्याला इथे ना दुमडून घ्यायचं आहे थोडंसं, जेणेकरून कोन येईन आपला असं. आणि आपल्याला वरतून तसंच परत लेस लाव काठ लावून घ्यायचे. तर इथं पहा अशा पद्धतीने मी आता दुमडून घेते. थोडंसं एक दीड इंच त्याच्यामध्ये दुंबडण्यात जातं, पण फिनिशिंग खूप छान येतं आणि अशा पद्धतीने कोन पण येतात, कारण की कोन आले तरच ते आपलं पंचकोनी गळा दिसेल आणि त्याचं डिझाईन पण दिसेल. तर पॅचवर्क डिझाईन कशी करायची तर भरपूर असे व्हिडिओज आहेत, पण हे आत्ताचं ट्रेंड चाललेलं आहे अशा डिझाईनचं.
वन साईड किंवा असं असे खूप वेगवेगळे डिझाईन चाललेले आहेत. तर ह्या ट डिझाईनचं खूप ट्रेंड आहे, तर तुम्ही अशी डिझाईन नक्कीच बनवून पहा. तर इथं पहा अशा पद्धतीने आता काय करायचं आहे आपल्याला, एक्स्ट्राचे दोरे वगैरे कट करून घ्यायचे आणि डबल टिप द्यायची आपल्याला त्या कोणाला पण. पण आता हे नंतर मी तुम्हाला दाखवते तिथं आल्याच्या नंतर. तर आता दुसऱ्या पण साईडनी आपल्याला खालच्या साईडनी पण आपल्याला टिप देऊन घ्यायची आहे. तर इथं पहा काट मी वरती दुमडून घेतलेत. काटा तुम्ही अगोदर पण दुमडून घेऊ शकता, पण जास्त दोन टिपा दिसतात वरतून, मग ते व्यवस्थित छान दिसत नाही फिनिशिंग. त्याच्यामुळं मग मी एकाच ह्याच्यामध्ये धरलेला आहे काट, म्हणजे टिप एकाच ह्याच्यामध्ये मी दुमडून हे घेतलेला आहे. आणि इथं पहा इथं पण आपल्याला वरतून पण कोन आला पाहिजे आणि खालती खालच्या साईडनी पण कोन आला पाहिजे. एकदम असा पंचकोनीचा एकदम जे खालचा कोन आहे ना तेच आपल्याला व्यवस्थित आला पाहिजे, जेणेकरून फिनिशिंग एकदम छान असं येतं. आणि त्याच्यावरून आपल्याला दाबटीप द्यायची. जे आपण इथं कोणापाशी काट दुंबड फोल्ड केले होते ना, जे कोणापाशी काट आपण फोल्ड केलेले होते तिथं आपल्याला डबल टिप द्यायची आहे, जेणेकरून काट एकदम व्यवस्थित असे परफेक्ट बसतील आणि आपलं फिनिशिंग पण छान येईल. आणि अशाच पद्धतीने थोडे थोडे काट दुमडून दुमडून आपल्याला हे प्रोसेस करायचे आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने आता पूर्ण आपल्याला हळूहळू काट आतमध्ये फोल्ड करूनच व्यवस्थित घ्यायचे आहेत, टीप घ्यायची आहे, जेणेकरून वरती आपले मार्जिन वगैरे दिसणार नाही. एकदम मुंड्यापर्यंत आपल्याला पूर्ण इकडच्या तिकडच्या साईडने हे करायचं आहे. पहा पूर्ण काट एकदम परफेक्ट बसले आणि उरले पण थोडेसे. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला दोन्ही पण साईडने मुंड्याच्या आकारामध्ये कट करून घ्यायचे आहेत काट. हे पहा अशा पद्धतीने आता इकडच्या साईडनी पण सेम पद्धत तशीच करून आपल्याला व्यवस्थित गोल आकारामध्ये मुंड्याच्या साईडने आपल्याला कट करायचे आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा आता पूर्ण आपलं बॅक नेक डिझाईन बघा कसा दिसतोय. तर तिथं तुम्ही खाली बो पण बनवू शकता, कोणापर्यंत पाशी तुम्ही एखादा फूल पण बनवून लावू शकता किंवा एखादं बटन पण लावू शकता. खूप असं खूप सुंदर असं दिसतं. तर इथं पहा आता काय करायचं आहे आपल्याला, जिथं आपण मुंड्याला काट क कट केलेले होते ना तिथं आपल्याला लगेच टीप देऊन घ्यायची, जेणेकरून काठ कुठेही उचकणार नाही याची काळजी घ्यायची. आता काय करायचं आहे हे पहा मी बटन लावलं आहे, तुम्ही इथं फूल बनवून पण लावू शकता. खूप छान असं ट्रेंड दिसणार आहे. लटकन केलेले आहे तीन, खूप सुंदर असं लुक आलेला आहे बॅकनेक डिझाईनला. तर खूप सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट होणारी डिझाईन आहे. तर तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून पहा आणि काहीतरी युनिक नवीन आणि तेच तेच करण्यापेक्षा काहीतरी असं वेगळं करा, जेणेकरून तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला दोन्ही पण एकदम असा छान असा लुक येईल. तर भेटूया चल चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.